नांदूर शिंगोटे येथील बायपासच्या रस्त्याचं काम सुरू असल्याने तब्बल चार ते पाच तास ट्रॅफिक जामचा सामना ऐन बाजाराच्या दिवशी नांदूर शिंगोटेकरांना सहन करावा लागलाय. नांदूर शिंगोटे गावाबाहेरून जाणाऱ्या बायपास रस्त्याचं अनेक दिवसांपासून काम सुरू असून दुपारच्या सुमारास अचानकपणे कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना न देता ठेकेदाराने आपल्या रस्त्याचं खोदकाम केल्यामुळे नाशिककडून पुण्याकडे जाणारी तसेच पुण्याकडून नाशिककडे येणारी वाहतूक ही नांदूर शिंगोटे गावामधून वळवण्यात आली. मात्र याचा दुष्परिणाम म्हणजे शुक्रवार बाजारचा दिवस असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दहा ते बारा गावातील लोकांना सहन करावा लागलाय. त्यातच या ठिकाणी रस्ता गावातील अरुंद असल्याने मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झाले. सुमारे तीन वाजेपासून सदरची वाहतूक ही गावापासून चार ते पाच किलोमीटर अंतरापर्यंत वाहनांच्या दुतर्फा रांगा लागल्या. त्याचप्रमाणे नगरकडून येणारी वाहतूक ही नांदूर शिंगोटे गावातून असल्यामुळे निमोण नाका परिसरामध्ये संपूर्ण चक्काजाम झालं होतं. ही वाहतूक सुरळीत करण्यासाठी नांदूर शिंगोटे पोलिसांनी अथक परिश्रम घेऊन सायंकाळी ही वाहतूक सुरळीत केली. ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे हा प्रकार दरवेळेस नांदूर शिंगोटेकरांना अनुभवायला मिळतोय. सदरचा ठेकेदार हा कुठल्याही प्रकारची पूर्व सूचना न देता अचानकपणे आपलं काम सुरू करून गावातून वाहतूक वळविण्याचा प्रकार करत आहे. याबाबत वाहनधारकांना तसेच ग्रामस्थांना पूर्व सूचना दिली असती तर पोलिसांनी ती रीतसर व्यवस्थितपणे केली असती. मात्र अचानकपणे झालेली वाहतूक खोळंबा यामुळे नांदूर शिंगोटे ग्रामस्थांना मोठा मनस्ताप सहन करावा लागलाय. Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.